नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस यामधील पीक विमा योजनातील मिळालेले नुकसान भरपाई. आता मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहेत. आता शेतामध्ये किंवा जे शेतकरी आहेत त्यांना पीक विमा हा मिळणार आहे. आता पिकाचे नुकसान झालेले आहे, शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई आता योग्य वेळेस मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या मार्फत पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही हा पीक विमा येणार आहे की नाही आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पंतप्रधान फसल विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने जे रब्बी हंगाम या दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस या म साठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्राच्या शासन किंवा कृषी विभागाने अधिसूचना काढलेली आहे. या योजनेअंतर्गत विमा कंपन्यांनी तीन कोटी नव्याण्णव लाख सदोतीस हजार न नऊ रुपये इतका वितरित करण्यात आलेला आहे. याआधी योजनेचे त्र्याण्णव लाख बेचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी रुपये वितरित झालेले आहेत. शेतकऱ्यांना हा फायदा कसा मिळणार आहे त्यासाठी आपण हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. काही वेळ हा पीक विमा नुकसान भरपाई आपल्याला एक हजारापेक्षा कमी निघतो, पण शेतकऱ्यांना आता अडचण येऊ लागली आहे. त्यामुळे म्हणून शासनाने निर्णय घेतला आहे की ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी रक्कम मिळाली होती त्यांना आता किसान सन्मान निधी योजने अंतर्गत जो पीक विमा आहे एक हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. पण सरकारी जे अपडेट आहे म्हणजे ही पूर्ण अधिक सूचना महाराष्ट्र शासन अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेली आहे. तरी ही सर्व रक्कम डिजिटल पद्धतीनं आणि संबंधित कंपन्यांना दिली जाणून दिली जाणार आहे. पण नंतर पात्रता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आता लवकरच जमा होणार आहे. आता यासाठी तुम्हाला शेतकरी बांधवांसाठी शेतकरी नुकसान भरपाई आपल्याला खालीलप्रमाणे आपल्याला काही गोष्टी तपासणं आवश्यक आहे. बँकेचे खाते लिंक असणं आवश्यक आहे. पीक विमा भरताना योग्य माहिती दिली आहे का, मोबाईल नंबर आपण आधार कार्डशी जोडलेला आहे का, हे सर्व माहिती तुम्हाला चेक करायची आहे. त्यासाठी तुम्हाला पीक विमा योजनेचे अंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत. आता तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपण हा व्हिडिओला लाईक करा, अजून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशाच हिताच्या माहितीसाठी किंवा असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.